नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला कळलंच असेल आपण बघून काय बनवणार आहोत. भरलं कारलं बनवणार आहोत आपण. असे उभे कापून घ्यायचे मस्त, याच्यामधली बी काढून टाकायची. बी असल्यावर जास्त कडवट लागते. मस्त कारले मी चिरून घेतले, तर टोमॅटो चिरून घेतलाय आणि थोडासा लसूण हा बडदोबड ठेचून घेतलाय. आपल्याला कढईत तेल घालायचे. थोडीशी मोहरी घालायची एक चमचा. तडले आपण घालू टमाटो. टमाटो घातला की आपल्याला लगेच लसूण घालायचं आहे. लसूण घालून कारल्याच्या फोडी पण आपल्याला त्यात घालून घ्यायच्यात. टोमॅटोचा आंबटपणा उतरला की कारलं कडू होणार नाही. ही माझ्या सासूबाईची रेसिपी आहे. खूप वर्षापासून ते असंच बनवतात आणि त्यांच्या हातचा अजिबात कडू होत नाही. तसंच त्यांच्या पद्धतीने मी बनवते. छान फ्राय करून घ्यायचंय आणि मस्त एक बारीक गॅसवर आपल्याला झाकून ठेवायचं. एक 10 मिनिट तरी लागतं याला झाकून. कारलं शिजून पण जातंय. मग नंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहेत. बघू शकता कसं झालंय आपलं कारलं. टमाटो पूर्णपणे स्मॅश झालेला आहे, शिजलंय पण. थोडंसं मसाले घालून एक 5 मिनिट शिजलं की होऊन जाते. अजिबात कडू लागत नाही. चला मी मसाले घालणार आहे. हे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक चमचा बिग चमचा एक कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि एक चमचा काळा मसाला घेतला आहे. हवं तर काळा मसालाच वापरा, कारल्याला गणच चव येते. तर हे सगळं मी याच्यामध्ये घालणार आहे कारल्यामध्ये.
छान असं एक जीव करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे कारल्याला लागला पाहिजे. आधी मसाले घातले की करपतं, त्यामुळे आधी मसाले कधीच घालायचे नाहीत अशा परतवत्या भाजीमध्ये. आणि छान थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि एक वाफ येऊ द्यायची. थोडंसं पाण्याचा हपका मारून वाफ येऊ देते. कारलं मस्त तयार झालंय आपलं. कारलं मस्त तयार झालंय आपलं. बघा मस्त झालंय आपलं कारलं. शिजलंय का ते बघूया. छान शिजलंय पण. तर तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी अजून थोडंसं घालू शकता तुम्ही. मी घालणार आहे, थोडंसं कोरडं वाटतंय ते. पाणी घातल्यावर मग थोडंसं एक 5 मिनिट वाफ येऊ द्यात आणि बंद केलं तरी चालेल नंतर. कारलं आहे तयार, चमचमीत असं कारलं. आहा, बघा कसं मस्त झालंय. नाही खाणारे सुद्धा खाऊ शकतील एवढं अप्रतिम झालेलं आहे. आणि चवीला सुद्धा तसंच आहे बरं का.